गाईज, हे एव्हरीवन, तुमचं आमच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे.
आजपासून शाळा सुरू झालेली आहे, तर आजपासून डेली ब्लॉग येणार, तर तुम्ही प्लीज आम्हाला सपोर्ट करा.
त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार पाटील साहेब, तर आज जवळजवळ गेली चौदा पंधरा वर्ष हा उपक्रम सुरू आहे, त्याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही या उद्देशाने माझ्याकडे त्या परवा दिवशी त्यांचा फोन आला. चोवीस पंचवीस हे शैक्षणिक वर्ष जे आहे या शैक्षणिक वर्षासाठी पहिल्यांदा आपणा सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपलं आरोग्य पहिल्यांदा चांगलं राहू दे आणि आपलं जे काम आहे ते काम देखील चांगलं राहणार आहे, आरोग्य चांगलं राहिलं तर. तर दरवर्षाप्रमाणे आजचा हा उपक्रम या ठिकाणी
सत्यं शिवं सुन्दरा, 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 सत्यं शिवं सुन्दरा.
शंकरा प्रभृतिभिर्देवै सदा वंदिता सामां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीचं पूजन होत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जात आहे. त्याचप्रमाणे कलेची देवता
खाली कोणता खाली कोणता एक
मान्यवरांना विनंती करतो, तुम्ही यापुढे येऊन उभे राहा.
जबाबदारी संपली असं नाहीये. पालकांना उद्देशून मेन म्हणजे की मुलांना फक्त शाळेत टाकलं म्हणजे जबाबदारी संपली असं नाहीये, ते शिक्षकांच्या ताब्यात दिलं म्हणजे असं नाहीये. तर आपण पण दररोज मुलाचा कसा अभ्यास घेता येईल ते तुम्ही त्याच्याकडे जास्त लक्ष द्या. आज आपल्या गावातले एक आदर्श यावर्षी दहावीला रिद्धेश कांतीलाल नाईक आपल्या शाळेतून शिकून दोन वेळा स्कॉलरशिप मिळवली. या मराठी शाळेतूनच स्कॉलरशिप पाचवीच्या पाचवी इयत्तेला पण स्कॉलरशिप मिळवली, आठवी इयत्तेला पण स्कॉलरशिप मिळवली. यावेळेला दहा दहावीच्या वर्गात त्याला नव्वद टक्के गुण मिळाले.
याच मराठी शाळेतून शिकून त्यांनी नव्वद टक्के गुण मिळवलेले आहे. तर त्याचा आदर्श ठेवून तुम्ही अभ्यास करावा हीच विनंती. तेवढं जास्त काही मार्गदर्शन करण्यासारखं नाहीये.
सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा.
ॐ नमो उषःकालः सुस्वागतम्। सत्यं शिवं सुन्दरम्।
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा, सत्यं शिवं सुन्दरा, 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 सत्यं शिवं सुन्दरा. सत्यं शिवं.